नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय एक टी टाइम रेसिपी. आज आपण पाहतोय रवा वाटी केक. याआधी आपण फ्रूट प्लम केकची रेसिपी पाहिली होती. ती जर तुम्ही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. जरी तुम्ही पहिल्यांदा केक करत असाल तरी आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर तुम्ही हा केक केला तर तुमचाही केक सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार आणि लुसलुशीत नक्कीच होईल. शिवाय हा केक करण्यासाठी आपण अंड, केळी, तूप, बटर या कशाचाही वापर करणार नाही आहोत आणि हा केक आपण कढईमध्ये करतोय. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. विदाऊट ओव्हन कढईमध्ये होणारा सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार रवा वाटी केक. रवा वाटी केक करण्यासाठी काय काय साहित्य लागेल ते सर्वप्रथम पाहूया. हे पहा, इथे आपल्याला 1 कप बारीक रवा, अर्धा कप तेल, याऐवजी तुम्ही बटर किंवा साजूक तूपही वापरू शकता. पाव कप मैदा लागेल, मैद्यानं बाइंडिंग छान येतं. अर्धा कप साखर, अर्धा कप दूध, अर्धा कप दही. प्रमाण किती सोपं आणि लक्षात राहण्यासारखं आहे पहा. 1 कप रव्यासाठी आपण प्रत्येकी अर्धा कप तेल, अर्धा कप साखर, अर्धा कप दूध आणि अर्धा कप दही घेतले. 1 टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा. कधी कधी काय होतं, आपला बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर यांचं प्रमाण चुकतं किंवा कधी कधी घरातील सोडा खूप जुना झालेला असतो, मग तो तेवढा इफेक्टिव्ह राहत नाही. मग काय होतं, आपला पदार्थ बिघडतो. हे सर्व टाळायचं असेल तर सरळ काय करायचं, आपली बेसिक इनो पावडर म्हणजे निळ्या रंगाच्या सॅशेमध्ये जी पावडर असते ना, या दोन्हीऐवजी अर्धा टीस्पून इनो पावडरचा वापर करायचा. 2 टेबलस्पून मिल्क पावडर, ही अगदी ऑप्शनल आहे. हिनं चव अगदी खव्यासारखी येते म्हणून आपण ही वापरतोय. तुम्हाला जर नसेल वापरायची तर तुम्ही स्किप करू शकता. आणि अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण 1 कप रवा घालायचा आहे. हे पहा, इथे मी सर्व जिन्नस कपानं घेतलेले आहेत. यामध्ये साधारण 150 ग्रॅम इतका रवा बसतो. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेली कोणतीही वाटी, भांडं, बोल काही यासाठी प्रमाण सेट करू शकता. रव्यानंतर यामध्ये साखर, मैदा आणि मिल्क पावडर घालायची आणि आता हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला मिक्सरवर फक्त अर्धा मिनिट फिरवून घ्यायचे. हे पहा, आपले सर्व कोरडे जिन्नस मिक्सरवर फिरून झालेत. आपला रवासुद्धा बारीक झाला आहे आणि साखरसुद्धा बारीक झाली आहे. तुम्हाला जर अख्खी साखर वापरायची नसेल तर तुम्ही पिठी साखर देखील वापरू शकता. आपले सर्व कोरडे जिन्नस एकजीव झालेत. आता यामध्ये दूध, दही, तेल आणि व्हॅनिला एसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला एसेन्सऐवजी तुम्ही वेलची पावडरचा देखील वापर करू शकता. आता हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत, एकजीव करून घ्यायचेत आणि त्यानंतर मात्र आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्सरच्या पल्स मोडवर फक्त अर्धा मिनिट फिरवून घ्यायचे. आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते बारीक करायचे नाहीयेत. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाले. आता हे मिश्रण आपण एका बोलमध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घ्यायचे आणि झाकण ठेवून कमीत कमी 15 मिनिटांसाठी ते बाजूला ठेवून द्यायचे.
जोपर्यंत आपलं मिश्रण मुरतंय तोपर्यंत हे पहा, एक कढई किंवा पातेलं आपण गॅसवर प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं. कढईमध्ये जाळी किंवा स्टँडही ठेवायचे आणि मंद आचेवर आपल्याला ही कढई आता जोपर्यंत पीठ मुरतंय तोपर्यंत 15 मिनिटं अशीच तापून घ्यायची आहे, म्हणजे प्रीहीट करून घ्यायची आहे. आणि हे पहा, ज्या वाट्यांमध्ये आपल्याला केक बेक करून घ्यायचा त्या वाट्यांना आपण तेल लावून घ्यायचं आहे. माझ्याकडे इथे छोट्या आकाराच्या वाट्या आहेत म्हणून मी त्याचा वापर करतोय. तुमच्याकडे जर पेपर कप उपलब्ध असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता किंवा आपल्या स्टीलच्या अथवा अल्युमिनियमच्या मसाल्याच्या डब्यामध्ये ज्या वाट्या असतात ना त्या देखील तुम्ही वापरू शकता. एका बाजूला आपली कढईसुद्धा प्रीहीट होतीये, वाट्यांनासुद्धा तेल लावून झालेलं आहे आणि आता आपलं मिश्रणसुद्धा 15 मिनिटं व्यवस्थित मुरलेलं आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे. मिठामुळे कोणत्याही गोड पदार्थाला चव खूप छान येते. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाहताय ना आपलं पीठ किती पहिल्यापेक्षा घट्ट झालंय ते, म्हणून आपण यामध्ये 2 टेबलस्पून दूध घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. हे पहा, आपल्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी अगदी आता परफेक्ट झाली आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे मिक्स टुटी फ्रुटी घालायची आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालायची आहे आणि त्यावर अगदी अर्धा टीस्पून दूध घालायचे आहे, म्हणजे आपला बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिवेट होईल. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, परंतु आपल्याला हे मिश्रण खूप पटपट म्हणजे स्पीडनं मिक्स करायचं नाही, हळूहळू मिक्स करत राहायचं आहे. आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता मात्र आपण अजिबात वेळ वाया घालवायचा नाही आहे. आता अर्धी ते पाऊण वाटी भरेल इतपतच मिश्रण आपण वाटीमध्ये घालायचं आहे. वाट्या अगदी काठोकाठ भरायच्या नाही आहेत. वाट्या भरून झाल्यानंतर या वाट्यांवर हे पहा, कॉर्नफ्लोअरमध्ये घोळवलेली टुटी फ्रुटी आपण घालायची आहे. अशा प्रकारे कॉर्नफ्लोअर, अरारूट पावडर किंवा तांदळाच्या पिठामध्ये टुटी फ्रुटी घोळवून घातली ना की मग ती केक बेक होताना पूर्णपणे केकच्या तळाशी किंवा मध्याशी जाऊन बसत नाही, वरच राहते. आता मिश्रण भरून झालेल्या या वाट्या आपण प्रीहीट करून घेतलेल्या कढईच्या जाळीवर ठेवायच्यात. कढईवर झाकण ठेवायचे. झाकणावर हे पहा अशा प्रकारे कोणती तरी एक जड वस्तू ठेवायची, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. आणि आता मध्यम ते लो यांच्यामधील आचेवर आपल्याला हा वाटी केक 1 तासासाठी बेक करायला असाच ठेवून द्यायचा आहे. 1 तासानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपले वाटी केक किती मस्त बेक झालेत ते. आता एका टूथपिकच्या साहाय्यानं ते आतपर्यंत पूर्ण बेक झालेत का ते पाहूया. हे पहा, आपली टूथपिक अगदी कोरडी बाहेर आली आहे. याचा अर्थ आपले वाटी केक पूर्णपणे बेक झालेले आहेत, मध्ये कुठेही कच्चे नाही आहेत. सुरीच्या साहाय्याने सुद्धा एकदा चेक करूया. पहा, आपली सुरी पूर्ण कोरडी निघाली आहे. आपले वाटी केक बेक झालेत. आता आपण ते कढईच्या बाहेर काढून ठेवूयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. वाटी पूर्णपणे थंड झाल्यावर हे पहा, सुरीच्या साहाय्यानं आपल्याला हे केक अशा पद्धतीनं कडेनं सोडून घ्यायचे. आपले केक अगदी सहज सुटले जात आहेत. हे पहा, आपले सर्व वाटी केक सुरीच्या सहाय्यानं कडेनं सोडून झालेत. आता आपण ते वाटीच्या बाहेर काढूया. पहा कसे पटकन निघतात आणि रंग तर पहा किती सुरेख आलाय ते. सर्व सोडून घेतलेले वाटी केक आता आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. पाहताय ना तुम्ही आपले वाटी केक किती सॉफ्ट, स्पंजी आणि जाळीदार झालेत ते.
या मिश्रणापासून जसे आपण हे वाटी केक केलेत ना, त्याच मिश्रणापासून हे पहा कुकरच्या छोट्या भांड्यामध्ये सुद्धा मी एक छोटा केक तयार केलाय. त्यासाठी कुकरच्या छोट्या भांड्याला आतून तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे भांड्याच्या गोलाकार आणि बेसला बटर पेपर लावून घ्यायचा आहे, चिकटवून घ्यायचा आहे आणि हे केकचं मिश्रण हळूवारपणे या भांड्यात ओतायचं आहे. टुटी फ्रुटीनं सजवायचं आहे आणि प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि लो टू मीडियम हीटवर आपल्याला हा केक 1 तासासाठी बेक करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. 1 तासानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपला केक किती मस्त बेक झाला आणि कलरसुद्धा किती सुरेख आला आहे. आता आपला केक आतपर्यंत बेक झाला आहे का हे अशा पद्धतीनं सुरीनं चेक करायचं आहे. हे पहा, आपल्या सुरीला अजिबात मिश्रण लागत नाही, याचा अर्थ आपला केक पूर्णपणे बेक झाला आहे. आता तो काढून घ्यायचा आहे, थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीनं तो भांड्यापासून वेगळा करायचा आहे, सोडवून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपला केक भांड्यापासून किती सहज वेगळा झाला आहे ते आणि बटर पेपरसुद्धा केकला अजिबात चिकटला नाही आहे. आणि हे पहा दाबून पाहिल्यावर कसा दबला जातोय आणि परत कसा पूर्ववत होतोय ते पाहताय ना तुम्ही. आणि सुरीच्या साहाय्यानं कट करताना सुद्धा किती दबतोय ते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं बेसिक रवा वाटी केक करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.